आपल्याला जर इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याकडे भरपूर प्रमाणात शब्दसंग्रह असायला हवा. त्याकरिता तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे एक नवीन सिरीज, ज्यामध्ये आपण दररोज इंग्रजी भाषेमधील दोन कठीण शब्दांचं प्रनन्सिएशन म्हणजेच उच्चार आणि त्याचबरोबर त्या कठीण शब्दांचा मिनिंग म्हणजेच अर्थ येथे समजून सांगण्यात येईल. तर ही सिरीज नक्कीच तुम्ही फॉलो करा. तर आजचे आपले दोन कठीण शब्द कोणते ते पाहूयात. तर आजचा आपला पहिला शब्द जो आहे तो आहे peer. PEER, peer. Peer means बारीक नजरेने पाहणे. पियर मीन्स बारीक नजरेने पाहणे. आणि दुसरा शब्द आहे ruin. RUIN, ruin. Ruin means नाश किंवा विध्वंस. रुईन मीन्स नाश किंवा विध्वंस. पहिला शब्द PEER, peer. Peer means बारीक नजरेने पाहणे. दुसरा शब्द RUIN, ruin. Ruin म्हणजे नाश किंवा विध्वंस. तर आपल्याला एक नोटबुक तयार करायची. त्या नोटबुकमध्ये जे काही Hard words इथं शिकवल्या जातील ते Hard words लिहायचे, त्याची प्रॅक्टिस करायची आणि english स्पीकिंगमध्ये आपली इम्प्रूव्हमेंट करायची.